नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हातकणंगले तालुक्यात एक धक्कादायक खुनाची घटना घडली आहे. शाळेतील स्नेहसंमेलनाच्या भर कार्यक्रमात दोन माजी विद्यार्थ्यांवर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय. या खुनाची घटना जुन्या वादातून झाल्याचं समजतंय. यातील तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील कबनूर गाव, जिथं एका हायस्कूलचं स्नेहसंमेलन सुरू होतं. स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अगदी रंगात आला होता. याच कार्यक्रमामध्ये प्रसाद संजय डेंगणे वय 17 आणि सौरभ शहाजी पाटील वय 22 हे दोन माजी विद्यार्थी देखील या कार्यक्रमाला आले होते. मात्र याच कार्यक्रमामध्ये त्यांचा काळ देखील हजर होता. यातील प्रसाद डिंगणे याचा काही मित्रासोबत जुना वाद होता आणि हा वाद आरोपीच्या डोक्यात घर करून बसला होता. आणि अचानक आरोपीच्या डोळ्यासमोर प्रसाद आणि सौरभ हे जुने दुश्मन बघताच आरोपीच्या डोक्यातील ठिणगीने बदल्याचा भडका उडवला आणि याच कार्यक्रमात दोघांची बाचाबाची झाली. स्थानिक शिक्षकांनी हे प्रकरण जागीच मिटवले. त्यामुळे सगळ्यांना वाटले की हा वाद मिटला असेल. मात्र आरोपीने घरी जाऊन धारदार हत्यारे घेऊन शाळेच्या कार्यक्रमात आले. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास या स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपला. त्यावेळी अनेक विद्यार्थी, पालक गेटच्या बाहेर पडत असतानाच प्रसाद डिंगणे आणि सौरभ पाटील या दोघांवर आरोपीने अचानक प्राणघातक हल्ला सुरू केला. यामध्ये प्रसादच्या छातीवर गंभीर घाव झाल्याने तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्याचवेळी सौरववर देखील हल्ला करण्यात आला. मात्र गर्दीचा फायदा घेत सौरव हा कसाबसा आपला जीव वाचवून पळण्यात यशस्वी झाला. मात्र त्याच्या पाठीत आणि हातावर चाकूचे वार झाल्याने तो गंभीर जखमी झाला होता. लगेच प्रसादला रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले, तर सौरवला सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वेगाने तपास सुरू केला असता पाच आरोपी निष्पन्न झाले, ज्यामध्ये तिघांना तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. खरं तर या खुनापूर्वी या दोघांचे अनेक वेळा वाद झाले होते. मात्र हा वाद कुठेच थांबला नाही. अखेर प्रसादचा हा बळी घेतल्यानंतरच हा वाद थांबल्याचं दिसून येत आहे.